असं वाटलं की हे आता होणारच नाही आणि ते अचानक झालं.
आता विठुराया जे आहे तर ते आत्माराम प्रत्येक ठिकाणी चराचरी प्रत्येक चराचरामध्ये आत्माराम नाव आत्माराम आत्मा नावा आत्म स्वरूपानं विठुराया भरलेले आहेत. परंतु अनुभूती आल्याशिवाय ह्या ठिकाणी विठुराया आहेत ह्याचा जे अनुभव आहे ते अनुभव जोपर्यंत साधकाला येत नाही तोपर्यंत त्याच्या लक्षात येत नाही. तर ते अंधकारमय जरी वातावरण असेल तर ते जी दिंडी चालते, जी तुकाराम बाबानं माऊलीने जी परंपरा सुरू केली दिंडीच्या माध्यमातून, यारे यारे लहान थोर याती भलत्या नारी नर, भलत्या हा शब्द जे आहे ना ते कोणाहीसाठी आहे काय, तर त्याच्या त्या न्यायानं त्या अनुयायानं संपूर्ण दिंडीच्या आकर्षणामुळं सर्व एकत्रित येतात. आणि असं होतंय की इथं संपूर्ण सर्व आत्मा आपला वेगवेगळ्या कर्मानं मलिन झालेला असतो, तर ते आपोआपच धुवायला चालू होतंय त्याचं. जसं एखादं कपडा असतो ती माऊली वेगवेगळ्या वापरून साबण असू द्या, निरमा पावडर असू द्या, ते धुवून काढण्याचा प्रयत्न करते. तर ते तीच पद्धत आहे आत्मस्वरूप निर्माण करण्यासाठी प्रत्येकाला इथं आपोआपच ते वातावरण स्वतःचं शुद्ध होण्याला सुरुवात होत असते. तर हे महत्व आहे या दिंडीमध्ये.